आता आम्ही पुढच्या दुकानात चाललो आहोत. तुम्ही बघू शकता ऊन झालेलं आहे. मला कंटाळा तर जाम आलाय, पण काय करणार, ह्या महिलांसोबत मला लटकावं लागतंय असं वाटायला लागलंय. पण तुम्ही बघा आता, आता हा हे नवीन दुकान आलेलं आहे भारत क्षेत्र म्हणून. आता हे मला वाटतंय पाचवं दुकान आहे. या पाचव्या दुकानामध्ये ह्या महिला आल्या. ताई, सारिका ताईंनी मला कोणीतर सांगितलेलं हे दुकान. ओके, इथे पण माझी मैत्रीण आहे, पण ऍक्च्युली तिने तोंड नाही धुतलेलं, ब्रश नाही केलेला.
हा हा बघू शकता तुम्ही.
हे बघू शकता तुम्ही. हा चल, इथे ही बिचारी बसलेली आहे, कंटाळलेली दिसते. आता स्माइल केली तिने थोडीशी. ह्या सगळ्या जणी वरती डायरेक्ट चाललेले आहेत. Jay Santoshi Mata. मला त्या शिड्या बघूनच नको वाटायला लागले जायला, पण आता काय करणार, मला असं वाटतं मलाही जावं लागेल तिथे वरती ह्यांच्या पाठीमागे. तुम्ही बघू शकता त्याने. Jay Santoshi Mata. यांच्या पाठीमागे हा दादा चाललाय साड्या दाखवायसाठी. ओके, छान साड्या तर मस्त आहेत, तुम्ही बघू शकता. हे हा सर्वात मोठा दुकान असं मला असं वाटतंय, कारण की ह्यात भरपूरच साड्या आहेत. Jay Santoshi Mata. हम्म, डायरेक्ट यांनी वरतीच आणले. वाव, पाय टाकलाय टाकलाय, मला खूप बरं वाटलं.
बरं, आम्ही कुठल्या बाजूला बसतो ते सांगा.
सॉफ्ट सॉफ्ट.
प्रत्येक अं, दुकानदार उठवू नका.
मी बोललो या साईडला बसा, तुम्ही बोलता बघताय मग बघा.
हे बघा, आई वैतागलेली आहे, कारण की का दुकानवाला जावा जाऊन ह्या बसतात त्यावेळेस ह्यांना बोलते इथे नका इथे बसा.
मी कसं काय बोललो नको बोलू, आता बघू नका. मी कसं बोललो नको बघू.
नाही, त्यांचा उद्देश कसा आहे माहितीये? आम्ही गोल गोल बसलो दोन्ही दुकानात, त्या उठवली एकाच साईडला बसा.
नाही, एक साईडला असं बसा, एक साईडला.
हा, म्हणजे या बोलतात का
हा, कुठल्या साईडला
अहो
तुम्ही कसं
बसायचं पहिले.
त्या बरोबर सांगतात, त्यांच्या साड्या आहेत ते तिकडेच
सांगा कुठे बसायचं.
आता मी आता मी बोललो बसा, तुम्ही बोलता बघता, मग बघता तसं ते बघा.
फिरणार, आपण इकडे बसणार, बरोबर आहे.
मी कसं काय बोललो नको बघू.
बघू आम्हाला साड्या दाखवा बघू.
आता ह्या सर्व लाईनीत बसल्या, सर्वांना अशा भुका तर लागलेल्या आहेत, पण काय करणार, साड्या मेन साड्या घ्यायच्यात ना, म्हणून हे लोक पहिले बोलतात एकदा साड्या घेऊ द्या, नंतर कुठेतरी बसून जेवू.
आता जेवायचं आहे, जेवायचं आहे. हो दाखवा आम्हाला साड्या बघूया चला.
आम्हाला कसं मोलमजुरी करणार हे सगळ्या व्यवस्थित त्यांना व्यवस्थित पटले पाहिजे साडी अशी कमी किमतीत भारीतली साडी.
पाचशे पर्यंत दाखवा.
आईचं पूर्ण तोंड लटकलंय, आईला जाम भूक लागले, भूक लागले.
मला जाम भूक लागली.
मी समजू शकते तुमचे फिलिंग्स, पण काय करणार.
हं. काहीच नाही खाल्लं त्यामुळे मला कसं तरी गोड काय असलं तरी ते.
I know, मला कळते. ह्या दीदी तिथे उभे राहिलेल्या आहेत, त्या बोलतात तुम्ही या आणि साड्या घ्या.
हं, चल. आणि साड्या घेतल्या की निघाले. हे पहिलं पैठणी घेते बोला.
साड्या
आलोच आम्ही दुपारी आलो.
सुंदर सुंदर साड्या आहेत तिथे, तुम्ही बघू शकता.
हम्म, चल. घ्या घ्या घ्या, काढा. घ्या, त्यांना काढायला सुरुवात तर करा. आलं चॉकलेट आणलं की
ते आणलं चॉकलेट बिकलेट.
इकडे पाहिजे, इकडे पाहिजे मध्ये.
चॉकलेट असताना जवळ येईल ना
किती पाहिजे हो?
आम्हाला शंभर दीडशे.
दादा, साडेपाचशे लागतील आम्हाला सध्या द्यायला, शंभर दीडशे दे.
आता रेडी पाहिजे, ऑर्डर द्यायची रेडी पाहिजे.
हा, रेडी रेडी सध्या शंभर दीडशे दे आणि पाचशे साड्या पुढे चालतील, त्याची आम्ही ऑर्डर करू, पण पाचशेच्या वरतीच आम्हाला.
तुमच्याकडे रेडी कितली आहेत त्या दाखवा. चांगले
यांना भूक लागले म्हणून सध्या हे लोक बोलतात चॉकलेट असेल तर चॉकलेट द्या, मला पण द्या, माझं पण तोंड सुकलंय.
किती पाहिजे?
मला हे नको, मला ते गोड गोड दे, माझे बीपी लो व्हायला लागले. नको ते डेअरी मिल्क तसं तीस तसलं दिलं तरी चालेल.
बरं ताई, बघतो बघतो. तुला भेटले ताई?
समाधानच नाही होणार.
हं? हे बघा सध्या सगळ्यांनी चॉकलेट काढल्यात, कारण की का आम्ही सकाळी साडेआठ वाजता निघाले आहोत.
Thank you.
<laughs> Thank you thank you, जाम आभार आहे.
मी मग
कागद बिगद आपल्या आपल्या ठेवायचे, दुकानात फार नका करू.
या ताईने आम्हाला चॉकलेट दिलेलं आहे.
मी नाही, जाम आभारी आहोत खरंच खरंच मला खरंच खरंच लय ब-
तुम्ही बघू शकता. आणि ही वैतागले मला बोलते मला चॉकलेट
तुमच्या पर्समध्ये सध्या तुमच्या पर्समध्ये.
पाहिजे
लय भारी काम केलं. माहिती खाल्लाच नाही काय सकाळपासून.
कागद आपल्या आपल्या ठेवा.
ताई जरा ताई, जवळ बसा, जवळ बसा ताई, जरा जवळ बसा.
हा चला दाखवा बघू आम्हाला या पटकन.
थोडीशी मला पण बघा तुम्ही.
आणा आणा चल.
Jay Santoshi Mata. आता बघा ह्यांची इथं पण तोंड पडलेले आहेत, त्यांना इथं पण साडी आवडले नाही. दोन दुकान झाले. आता हे लोक बोलतात की आपण आता पुढच्या दुकानात जायचंय, चला ह्यांच्या मागे जाऊ आपण. त्यांची काहीतरी बोली भाषा चालले, त्यांचं काहीतरी महत्त्वाचं डिस्कशन चालू आहे. बघा सर्वांना परवडले पाहिजे अशा पद्धतीने बोलतायत. तुम्ही बघू शकता. बघा आम्ही इथे दुकानच उघडायला आलोय का नाही.
एक मेकिंग एकच.
आम्हाला आपल्या ओळखीचे भेटले की लगेच आपल्याला खायला मिळायला इथे द्राक्ष आपल्याला प्राप्त झालेले आहेत.
चहावाली बघत होती हो, पण चहा नाही भेटली.
<laughs> बघा त्या ताईने आपल्याला द्राक्ष दिलेले आहेत.
अरे देवा, समाधान समाधान.
बघा तुम्ही सगळ्यांचे तोंड आपले खाण्यासाठी चालू ठेवा. मेन तर शोभाताईला भेटलं एक नंबर, कारण की तिला कंटिन्यू तोंड चालू ठेवायला लागतं.
द्राक्ष खायला या.
त्या बाकीच्या दोघी कुठे गेल्या त्या शोधतात यांना, त्यांना काय भेटत नाही. आता हे आम्ही तिसऱ्या दुकानात आलो आहोत, तुम्ही बघू शकता.
त्या गेल्या कुठं आपल्याला दाखवून त्या पण इकडे बोलवतात.
या बायकांचं कळत नाही, अर्धा इकडे अर्धा तिकडे. आता त्यांनी तिकडे बोलवले, आता तिकडे जातो, नंतर इकडे जातो. हे संतोषी माता, काय करू मला कळत नाही या महिलांच्या. आलो आलो दोन मिनिट, चलो. काय करते नाही. या दुकानातून आम्ही दुसऱ्या दुकानात, समोरच्या दुकानात चाललोय. तुम्ही बघू शकता, आणि दोघी इकडे गेल्या, दोघी तिकडे गेल्यात. मला कळत आहे मी कुठे जाऊ. ही माझी मैत्रीण बघा, तिने सकाळी केस नाही विचारले, सकाळी केस धुतल्यामुळे केस असे ठेवलेले आहेत, नंतर ती केस विंचरणार आहे. हे बघा इथे साफसफाई चालले सध्या, म्हणजे विचार करा दुकानात साफसफाई पहिलं चालले आणि आम्ही आलोय.
आणि मग त्या आपल्या इथल्या घेतलेल्या गणपतीच्या बघितल्या नाही, कुठल्या त्या सुळसुळीत आहेत गणपतीच्या उत्सवाच्या.
कुठं आम्हाला दिली मग तुम्ही किती या या
हे बघा मला आरशात बघा तुम्ही, कारण की माझे व्हिडिओ काढायलाच मिळत नाही मला.
तुमच्या भाच्याच्या हातानं होता साड्या वाटाचा, माझ्या हातानंतर आला सगळा मंडळाच्याच.
कितीला घेतल्या?
कशा म्हणतात बघा बघा
मग आम्हाला कोणी दिली?
मग ते तुमच्या भाच्यासला पहिला बोला.
बघा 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 इथे काय कसला विषय चाललाय, आलोय काय
हा बोला.
मग मी बोलन कसं काय चाललंय बघितलं,
करायला आणि हे लोक काय करतात बघा, तुम्हाला दिसतंय ना?
मंडळाच्या साड्यांचं चाललंय आमचं.
काय चाललंय.
हे इथून दिसते मी.
बघा तुम्हीच बघा.
बाय मुखशुद्धी करा जराशा. हे की आपल्या सुजाताईंनी दिलेले द्राक्ष आहेत आपल्याला,
ए बघा,
ही बघा
धुवून घेऊन दिलेले आहेत. तिला नको साबण पण लावून बसू, पाण्याची काढली तरी चालते ना, आम्ही खाऊ.
नाही सांगते त्यांना, दाखवते मी.
बघा, पहिला ते बोलतात द्राक्ष खाऊया.
आहे कोणी घेतली लगेच?
खाऊन निकाल उपास उपास बाकी दोन निकाल
आपल्या सुजाताईंनी दिलेले.
ताई
ए आरती,
हो दाखवा भाऊ मला.
उपास
ए ताई,
मावली
उपास
ए ताई,
ही बघा,
आपणच बघा कलर
नाही, दोन मिनिटं बसा. हा हो, मागू
आईनी पण छान मस्त साडी टाकले, एक
पॅटर्न आणि काढा.
बोलता पण नाही.
नंबर वाटते, नो प्रॉब्लेम.
तुमचं काय, तुमचा बसून घ्या ना निवांत पहिले बसा बसून.
हे बघा आम्हाला पहिलं दादाने सांगितलं बसायला. वाव, फर्स्ट दुकानवाला आला की आई म्हणजे इथे
घ्या ना तुम्ही.
नाही नाही, सकाळ सकाळ
या पहिला बसा बसा बसा
दादा
सकाळचा नाश्ता केला,
बसा.
आपलाच आहे.
पटकन भरला.
दादा भाऊ कुठे गेले दुसरे?
ते सेट येतील, उशीर येतात. मग खाली बसा ना. तुम्हाला साडे किती लागते?
मला असं मला असं वाटतंय मी ह्या
शंभर दीडशे.
हो चांगलं दाखवा हं, व्यवस्थित अशी मऊ.
दुकानात येऊन गेला
घेऊनच राहो.
जास्ती घेऊ आणखी.
नाही, तुम्ही बसता काय पाहिजे मला?
नाही, येऊन गेला असेल ते डाऊट येतोय.
कसं पाहिजे मला? तुमच्या बसण्यासाठी पाहिजे, लग्नासाठी पाहिजे का उत्सव आहे?
नाही नाही बस्तासाठी नाही, आम्हाला रामाचा उत्सव आहे
उत्सव राम रामनवमी.
रामनवमीचा
त्यासाठी पाहिजे.
अच्छा, किती शंभर दीडशे लागते तुम्हाला?
बेबी
हो शंभर दीडशे
बसा, खाली बसा ना.
एक मिनिट जरा बाहेर चल. जास्ती
खालती बसा.
तसे दाख- दाखवा बसतो खाली आणि बसतोय पण दाखवा तुम्ही.
जास्ती जास्ती दोनशे तीनशे साड्या लागतील.
जास्त तीन साडेतीन चारशेवर जाते. मी तिन्ही बस्ते बांधले ना ती यासाठी लग्नाला.
आता यांचं चाललंय काय करायचं, येते का दुसरीकडे.
या अशा साध्या इथं आहेत, वरती दो- वर भारीवाले आहेत वरती वरती
मग वरती बघू चला, मग वरती बोलतो, वरती जाऊ. काय इथे दाखवलं इथे बघूया.
बघा या पॅटर्न बघा.
ए इथं असतात ते पाचशेच्या खालच्या साड्या इथे असतात.
हे बघा आता ह्या तिघी पण साड्या लावून बघायला लागल्यात.
माझे दोन्ही येतात त्यांना तरी अटकली राहतात.
आईने पिंक कलर घेतलाय, आईने ग्रीन कलर घेतलाय. आता दोघींपैकी चॉईस करतात की कोणाला कुठला कलर चांगला वाटतोय.
ते बघ चाय साईज ना काय
बघा हो ताई तिकडे.
अय्या सुटली.
हा बघा ताई, हा कलर पण छान आहे.
हेच ना हेच पूर्ण ही.
अरे आई का सोडले?
हे बघ ना ग मुली.
मॉडल बिल्डिंग.
मन भरला, मन भरला, झाला.
हा पण कलर खूप छान आहे बघा, मस्त कलर आहे.
फिक्स
दोघांपैकी कुठला पण बघा, नाही तर मोरपिशी मोरपिशी माझ्याकडे शंभर आता रेडी पण आहेत.
फिक्स कलर
हा हा तर तुम्हाला आता मी शंभर रेडी देतो.
एक घ्या ना.
हो भारी वाटतं. हा नाही तर हा मग बघ.
हा बघा
ना हा
बांध जल्दी से.
मग ताई, हा पण छान आहे.
उठून आहे.
वो मत देख, फट से गट्टा बांधना बाहर रख. अरे ऐसा बांधते हैं क्या?
हा ना,
हा ना तो
बांध, कैसा बांधते?
हा हाच हाच बघा,
हा बघा, हा बघा.
आज घ्या आज.
हा बघायचा,
नाही, हा सगळ्यांना शोभेल.
हा बघा.
ठीक आहे. किती लागतील आपल्याला आता सध्या?
लाईट कलर आहे, गोऱ्या सावळ्या सगळ्यांना शोभेल.
तुमचे जवळ किती आहे?
आता माझ्या आता शंभर दीडशे असतील ना कृष्णा?
पहिले किंमत बोला.
हा, शंभर एक असतील.
शंभर दीडशे काय असतील, सव्वाशे तुम्हाला देतो रेडी मी.
ए फायनल कुठला कलर करणार आहेत?
जरा होश में रह तू, पकड़ उसको. होश में रह जरा, होश में रह जरा,
फायनल सांगा.
हे बघा किंमत सांगायला याची.
होशियारगी सीख तू.
ओ ताई सांगा फायनल कुठला कलर?
हा तुमच्यावर आहे, कलर कुठला पाहिजे बघा.
अरे ये अपना मालूम अभिषेक,
हा बघायचा का तो बघायचा?
हा
अपना बोल.
यासो से स्टार्ट करेंगे.
नाही नाही, कुठला तुम्ही घ्या,
हाँ, क्या बुनती है बघा.
मी
आपल्याला कुठला घ्याल
तुम्ही किती सांगितले?
किंमत सांगायला तशी साडेपाचशे आहे, कमी जास्त करून देऊ,
पैसे
सांगायला का?
कमी जास्त करून देऊ, कारण कपडा भारी आहे ना.
सांगायला काय
आता खाली दाखवला बघा हा मटेरियल, ह्याचे मी साडेपाचशे नाही बोलणार, जे कमी आहे त्याचं कमीच सांगणार.
बाहर रख.
हम्म.
अरे भाई, फट मेरे को देखा कैसा बटार बांध.
नको आता बघू.
नाही थांबा, हा कितीला सोडा?
ही साडेतीनशे रुपये म्हणजे अजून कमी होईल याचे.
हा
कपड्या कपड्यात फरक आहे.
ओके ओके
फरक आहे. हे बोला, याची फिक्स बोला.
चॉईस करा तुम्हाला तर ही पाहिजे का ती पाहिजे.
थांबा एक मिनिट. आई बोला. नाही नाही किंमत नाही आपली साडी कुठली घेऊ?
फट से बांध के रख देगा, एक डाल मारने का.
ही घेऊ, घेऊया ना, ही घेऊया,
क्या क्या
हा हीच घ्या,
हीच घ्या.
ठीक आहे,
हीच.
काय किंमत?
फायनली हा कलर चॉईस केला आहे.
साडेपाचशे मी सांगितलं,
फक्त आता ह्यांच्या प्राइस चला.
तुम्ही साडेपाचशे का हजार बोलाल ना, ते पण तुम्हाला आम्हाला पण परवडलं पाहिजे.
ठीक आहे. आता मी बोललो सव्वा पाचशे द्या, पाचशे द्या किंवा पावणे पाचशे द्या, तुम्ही काही देणार नाही.
नाही देऊ
नाही
तुमचं कितीपर्यंत मला अंदाज येऊ दे. मी तर माझा अंदाज तुम्हाला दिला, आता तुमचं पण मला सांगा.
हा बरोबर.
दोनशे
इकडनं तर गाडी स्टार्ट होते दोनशेला.
स्टार्ट झालेली.
हा
Jay Santoshi Mata.
मेन हेड इकडे आहेत.
दोनशेला असा कपडा नाही येणार, दोनशेला असा कपडा, कपडा मी चांगला देतोय मला आणि हाच द्यायचे. बघा तुम्हाला पाचशे साड्या बोलले ना तुम्ही, <clears throat> शंभर आता घेऊन,
असे ना आम्हाला आणखी पण लागतील त्याच्यात. आणखीन पण लागतील.
लागती
आता समजा मी शंभर दिल्या म्हणजे तुम्हाला मी शंभर दिला तर चारशे साड्या तुम्हाला मला हात द्यायचे ना, वेगळा कसा येणार मी?
आणि आम्ही हा पण तुम्हाला आम्ही फोन करणार. नाही नाही वेगळा
कपडा मला प्युअरच द्यायचा आहे, त्यामुळे भाव कसा घेतोय व्यवस्थित घेतोय, क्वालिटी पण मला हीच द्यायची आहे.
काय मस्त आहे.
नाही असू दे क्वालिटी
हा
हा बघ,
भावात म्हणजे शेवटी आम्हाला एवढ्या साड्या घेणार आहोत म्हणजे आम्हाला
ये चाहिए तो कम में मिलेगा, ये बताओ हमको.
हे बघा अशा टाईप मध्ये बघता,
इसमें तो ब्लू कलर दे रहे फट.
ते नका काढू, बोला तुम्ही याचीच बोला, जाऊ द्या.
ही तुम्हाला फायनल अडीचशे पर्यंत लावतो.
नहीं, कपड़ा कपड़ा मध्ये फरक है ना.
साडी दोनशे तीसला फायनल करून आलोय. नाही केले किती ते हा
ही ही
ही पण नाही ह्याच्यातली
फायनल करून आलोय.
हॅलो,
फायनल हो
दोनशे तीस ला.
दोन्ही पण
संतोषी माता
ये साधा कपड़ा है,
खरंच
व्हिडिओ करते, व्हिडिओ मध्ये माझे दिसेल पण फोटो.
ब्लॉगचं नाव सांगा मला.
हा बघा इथे
हा जय संतोषी माता, मी तुला सांगते.
ठीक आहे.
समोर नाही,
तो साधा कपड़ा है ताई.
दोनशे नाही नाही
क्या जिनकी बगर क्या.
साधं नाही नाही.
अहो आम्ही पण हे साड्याच लावतो,
नाही
साड्या
हो आमच्यापेक्षा
वा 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 वा, साड्या लावत
साड्याच घेतो.
जास्त अनुभव तुम्हाला आहे,
साड्याचाच तुमचा काम आहे. तुम्ही
हा
तुम्ही साड्या नेसता तर.
काय ड्रेस देता?
आम्ही साड्या लावतो पण आणि घेतो पण.
हा
हे बघ ह्याचे आम्ही सांगू दोनशे तीस देऊ फार
हो, पण
नाही नाही एवढा
हा लास्ट
बस ह्याच्या व्यतिरिक्त नाही.
दोनशे तीस ला हा कपडा देतो.
दोनशे तीस.
चला बघ कपडा,
म्हणून
नाही नको नको,
हा जो कपडा आहे ना,
ही पण ते देत होते,
आणि रेडी माल देतोय तो अभिषेक.
नाही दोनशे तीस ला नाही, दोनशे तीस ला नाही
हे हे पण देत होते,
नाही नाही
देणार,
बरोबर आहे,
खरंच देणार.
नाही
देतोय
नाही देणार हो,
नाही.
फक्त ते काय बोलले ऐका तुम्हाला, ते काय बोलले, ही तुम्हा आम्ही तुम्हाला ही साडी आहे ना ती आम्ही शंभर सव्वाशे साड्या तुम्हाला आता देऊ ऑलरेडी.
खरेदी नाही आहे. हा बोला बोला हा बोला. हा आहेत माझ्याकडे आहेत.
आणि आणका आणि ही साडी तुम्हाला देतो ना तुम्हाला ऑर्डर आठ दिवसाची.
नाही ना, तिथलं आम्ही सांगतो.
ते माझ्याकडे आहे, शंभर एक आहेत माझ्याकडे आहे ना.
हा पण
दोनशे तीस ला हा मटेरियल आहे.
घरात बसलो, दुकानात
हा बघा ना. हो हो, हा बघा.
दोनशे तीस ला
ऐका ना, या माल आणि या मालमध्ये फरक आहे.
मग नको बसा.
हा कपडा घ्या ना.
काय माहिती तुम्हाला पण परवडला पाहिजे, आम्हाला पण.
ए, एडी. बरं, मी काय बोलतो ऐका ना, माझा पण जरा दोन शब्द ऐकता का? ही साडी जर पाहिजे असेल ना, ऐका ना, ही साडी जर पाहिजे असेल ना, दोनशे वीस ला लागेल ही साडी.
नाही नाही.
म्हणून आम्ही आई
ही साडी.
आम्हाला तीस पाहिजे. आम्हाला ही तुम्ही दोनशे तीस ला बघा द्या.
हा जो आयटम बघितला ना.
आम्ही सव्वा दोनशे पण नाही बोललो.
नाही, दोनशे तीस ला नाही बोलतोय मी.
ऐका ऐका, आम्ही सव्वा दोनशे पण नाही बोललो, दोनशे तीस बोललो.
तेवढ्याची हा कपडा भारी आहे. नाही तर दुकानदार आहे बघा, सकाळच्या टायमाचा गिऱ्हाईक दुकानदार असं रिटर्न पाठवणार नाही, तुम्ही पैसे देणार आहेत.
नाही भारी, किती एवढा भारी आहे.
तुम्हाला मग तुम्हाला परवडला पाहिजे.
हा, आम्ही गिऱ्हाईक नाही रिटर्न पाठवणार, आम्हाला पटवूनच घ्यायचं आहे.
चला.
चला.
बरं, मी काय बोलतो, चलाच तुमचं का जमवून घ्यायचं?
ना, आमचं दोनशे तीस.
जमवायचंच आहे.
जमवून घ्यायचं.
कारण काय माहिती, आम्ही ह्याच्यात चार बायकांना आहोत. आज पब्लिक गावातली एवढी पडलेली आहे, त्यांना असं आहे, मोठ्या गेल्या आणि एवढ्या
हा, शिवरे.
बरं ठीक आहे ताई, मी काय बोलतो ऐका, माझा पण सकाळचं पहिलं गिऱ्हाईक आहे, मला पण रिटर्न घालवायचं नाहीये.
महागाची घेऊन आली.
मी किती बोललो तुम्हाला? काही बोलून साडेचारशे, चारशे बोलला, काही असो, तुम्ही बोलतात दोनशे तीस. क्या कर रहे?
आम्ही सव्वा दोनशे पण नाही बोललो, दोनशे बोललो, पण फक्त काय
हे बघा. दिमाग में मत. दोनशे तीस ला तुम्ही बोलतायत, ठीक आहे? मी साडेतीनशे बोलतोय. तुमचं फायनल फायनल लास्ट लास्ट किती बोलता मला सांगा. तर चौदा पटेल, बाकी दोनशे तीसचा हट्ट धरणार तर माझ्याने पण होणार नाही, तुमचा पण सौदा नाही पटणार.
नाही, दोनशे तीस.
लास्ट एक बोलणार तर सौदा पटवून दे.
दोनशे तीसला देतात.
दोनशे तीस लास्ट.
आमची तिथं फायनल झालेली आहे.
दोनशे तीस ला नाही.
पण आम्हाला ह्याच्यात काय
दोनशे तीस ला ताई हा मटेरियल नाही देणार. हे बघा, हा ऐका, शोरूमचा रेट मला माहिती आहे, शोरूम मोठ्या दुकानात जाणार तो रेट मला माहिती आहे, हा कमी मध्ये येणार.
नाही. साड्या काय कमी नाही तेवढे.
साड्या आम्ही आज आम तुम्हाला नाही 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 हो.
दोनशे तीस ला हा देणार ताई. शोरूमवाला. हा, हा नाही देणार.
आपण हे बघा.
चला, एवढेच एवढेच.
म्हणजे फायनल करायचंच नाही.
करायचं.